नमस्कार. आज चांदवड तालुक्यामधून अतिशय धक्कादायक बातमी, ती केंद्र सरकारसाठी आणि राज्य सरकारसाठी सुद्धा ही. आपला संकल्प विकसित भारत, हर हर मोदी घर घर मोदी या नावाच्या ज्या जाहिरातीच्या गाड्या ज्या तालुकाभर फिरतायत त्या गाड्यांना कुठंतरी एक आळा घालण्यासाठी, ती जाहिरात कुठंतरी गावामध्ये न दाखवण्यासाठी आज शेतकरी, चांदवड तालुक्यातील शेतकरी, ग्रामीण भागातील शेतकरी यांनी यांच्या गावातून ह्या गाड्या अक्षरशः पळवून लावलेल्या आहेत. आपण एस एल नाईन वरती सर्व काही फुटेज बघू शकतात की ह्या शेतकऱ्यांचा आरोप हा थेट नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातील राज्य शासनावरती आहेत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि खास करून नरेंद्र मोदी यांच्यावरती आरोप आहे की आमच्या शेतकऱ्यांचं आतोटात नुकसान हे नरेंद्र मोदींनी केलेलं आहे.
ते कांदे सडेल पाहिले आणि कांदा संपला आणि गेले ते ते घातली तिथं निर्यात बंदी केली. तेव्हा ना तोंड उचकले लोकांचे, काल आलो होतो भाऊ विचारायला.
त्या गावामध्ये अक्षरशः बोलून दाखवलेलं आहे. आपण एस एल नाईन वरती सर्व काही फुटेज बघू शकतात.
काय नाही इथं? ए, गाडी गाडी जाऊन दे.
S L nine Marathi news, Chandwad.
हा, नाही मान्य आपल्याला, अजिबात नाही,
काय संबंध आला? निर्यात बंदीचा काय संबंध आला? निर्यात बंदीचा काय संबंध काय आला?
अजिबात नाही.
संबंध काय आला?
कोणाचं वाजणार नाही गाडी.
संबंध काय आला निर्यात बंदीचा?
कोण पहा तुम्ही.
तुम्ही अधिकारी आहे का? मग तुम्ही तुम्ही अधिकाऱ्यांची परवानगी घेतली का? तुम्ही परवानगी दिली का यांना? हा, मग तेच काय यांना मुलाखती देऊ नका. तुम्ही गाडी काढा पहिली.
काहीच नका त्यांना
हा,
गाडी काढायची नाही, दहा मिनिटं थांबा अजून.
पाणी बिणी पाजा. काय काय
नाही करा, बोला तुम्ही
हा,
कशाला दहा मिनिटं बोलू दे, बोलू दे ना, बोला ना, काय
पण. हा, ही ही जाहिरात आम्हाला चालणार नाही.
त्यांना पाणी बिणी पाजा.
हुकुमशाहीच्या दिशेने चाललाय देश.
हा,
मोदी सरकार नाव लावायचं काय काम आहे?
मोदी सरकार नावाने लावायचं ना, काय नाव याच्या बापाचं आहे का सरकार? हे भारत सरकार नाव असतं तर आम्ही मान्य केलं असतं. हा,
काय संबंध आहे सरकार लावायचं नाव?
मोदी सरकार म्हणजे त्याच्या बापाची मालमत्ता समजतो काय तो? बंद करा हे बोल, ते बोल, दरवाजा काढून सुद्धा टाकला पाहिजे तुम्ही. आम्हाला त्या अधिकारात जायचं नाही, नाही तर तो तोडून टाकला असता. बंद करा ते. तुमच्या पोटा भरायचं इथे स्वतः का तुम्ही? भाऊसाहेब आचे कोण अधिकारी तुमच्यावाला बोलवा त्याला इथं. कोणत्या अधिकारी तुमच्या तुम्हाला इथं पाठवलं?
जबाबदार कोण? जबाबदार अधिकारी कोण आहे? बोला.
हा,
जबाबदार नाही ते, हे ते
काय तुम्ही कोणतरी बेजोर कामं करता का? अरे पोटा भरतो तिथं काट्या भरा मला तुम्ही हरामखोर लोकांनो, जनतेची फसवणूक करतात.
हुकुमशाही चालू आहे.
काय मोदी सरकार, मोदी सरकारच्या बापाची मालमत्ता आहे आणि तुमची त्यांचे पायाने कुत्रे का? अरे गो खाय करता तुम्ही काही करायला लागले. ए उठले, बोल बोल बोल. आणि लगेच काढायचं पाचच मिनिटात, पाणी बाजूचा तुमकडे.
कांदा निर्यात निर्यात शेतकऱ्यासाठी काय चालू आहे?
यांना पाणी, चहा पाणी बाजू मस्त.
हा हा,
आपण आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करा मस्त.
शेतकऱ्यासाठी काय चालू आहे?
आपण
आहे काही शेतकऱ्यासाठी?
अहो त्यांच्या जाहिराती पण
आहे का काही? जाहिरातीपासून काय भेटणार आहे आपल्याला?
नाही मग ही जाहिरात कशा करता ही जाहिरात आहे? हा, अरे शेतकऱ्यांचे टमाटे पिकवले तर काय नेपाळवरून आयात करतो म्हणे, कशाला आयात करतो? अरे इथं वीस रुपये टमाटे विकायला लागले. हा,
चार हजार रुपये कांदे विकू विकायचे ते आता बाराशे आणि चौदाशे रुपये विकू राहिले.
आणि कांदे
टँकरनं पाणी टाकलं लोकांनी, टँकरनं.
मतदान केलंय आम्ही या भाजप सरकारला, पण आता नाही करणार.
अरे याचा प्रचार याचा प्रचार करून करून आम्ही आतापर्यंत थकलोय.
आणि यांच्या यांच्यात जर दानात असेल ना करायचे आणि ईव्हीएम मशीन सोडून आहे ना त्या शिक्क्यावर मतदान, बॅलेट पेपर बॅलेट पेपरवर घ्या निवडणुका.
सगळं. हा, बॅलेट पेपरवर घ्या निवडणुका.
मग याला यांची अवकात कळल. जिडे तिडे मॅनेज करायची, जिडे तिडे हुकुमशाही करायची, विषय संपून टाकायचा.
यांना यांना गावामध्ये सहारा नाही.
अजिबात नाही.
त्या अधिकाऱ्याला पाणी बिणी पाजा, दोन तीन बिसलं राहिलं मस्त. वय पप्पे वय
कशाला जाहिरात करत्या?
जाऊ द्या त्यांना, पाणी पाजा आणि जाऊ द्या.
आणि तुम्हाला एवढ्या वेळेस एवढ्या गावांमधून तंगडलं तरी तुम्ही प्रचार करत फिरता, तुम्ही त्या सक्षम अधिकाऱ्याला सांगता येत नाही का?
मग
हा
सरकेसा सगळ्या सरकारी अधिकाऱ्याला कामाला लावलं त्यांनी.
मग
हा
मरळगोई खुर्द आणि मरळगोई बुद्रुक मधून तुम्ही निघून जा.
हा तुम्ही कोण आहे अधिकारी?
निघून जा, इकडे नाही राहायचं.
तुम्ही एक अधिकारी नाही का?
नाही नाही ते
केंद्रीय मंत्री भारती पवार, एक मिनिट, आपल्याच
मग हे कोण आहे?
हा
मतदारसंघाच्या दिंडोरीमध्ये.
सोडू का? जाऊ दे, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तर.
नाही नाही थांब एक मिनिट, मी काय
हा
नाही नाही थांबा थांबा
म्हणतो,
या बाहेर या,
थांबा, नका नका नका
भारती पवारला मतदान करून निवडून द्यायले भाजपच्या.
या या बाहेर या.
काय केलं भारती पवारने आपल्यासाठी?
अरे वाहू द्या, हे व्हिडिओ करा
केलं काय एखादं काम?
तुम्ही. इथं तुमचा सक्षम अधिकारी कोण आहे बोलवा त्याला. हा निघा निघा लगेच, जाऊ द्या, काय पाणी पाजायचं नाही यांना.
बस जाऊ द्या, तुम्ही जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही गाडी काढून घ्या.
अरे हा भ्रष्ट भ्रष्ट तुम्ही सरकारचा प्रचार करत असाल ना, अजिबात थांबायचं नाही.
पैशासाठी पैशासाठी
हा अरे लोकांच्या तोंडचं पाणी पळून गेलं.
भारती पवारने आपल्यासाठी काय केलं?
हा अरे त्या भारती पवारला आम्ही दुनियात नाही केलं, ती आमच्या गावात पाच वर्षात आली सुद्धा नाही.
एक काम नाही दिलं मराठगोळीला आजपर्यंत. निवडून दिलं आम्ही त्यांना.
आणि कांद्याच्या टायमाला म्हणजे काय राज्यात कांदा देशात खायला पाहिजे, देशात खायला पाहिजे का? सहाशे रुपये किलोचं मटण चालतं, पन्नास रुपये किलोचे कांदे घ्यायची जाणत नाही राहिली.
अजिबात गावात नाही आणायची गाडी, चला निघा.
निघा लगेच. वाईट परिस्थिती झाली आज.
मग बाराशे रुपये कांदे विकू राहिले, हजार आणि बाराशे रुपये फुकट खायला दे देऊ राहिला तिकडे.
आज लोकांची एवढी वाईट परिस्थिती झाली आणि मोदी सरकार नाव टाकलं, लाज वाटते का यांना? हा
इकडे शेतकऱ्याचं काय?
अहो यांना सांगितलं का तुम्हाला धान्य द्या आणि हे द्या? यांना निर्यात बंद करायची गरज काय?
असं म्हटलं तर ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अहो बाहेरच्या देशामध्ये शेतीप्रधान देश म्हणून बर का.
या गाडीवाल्या विरुद्ध हे प्रचार करायला उद्या कमी
अरे यांनी थांबलं पाहिजे ना.
आपलीच आहे ना हे.
मला सांगा, तुम्हाला तुम्हाला जरी कॉन्ट्रॅक्ट दिला असेल ना तर
प्रचार कोण करू राहिला?
यांना पैसा भेटतो, यांना
तुम्ही
अहो पैसा भेटतो.
पैसा भेटतो.
मला काय म्हणायचंय, भारती पवार, भारती पवारला आपण निवडून दिलं, जीवाचं रान केलं.
आता हे बाय, हे लाईव्ह पूर्ण झालं पाहिजे बरं का नाना.
हो, भारती पवारला आपण निवडून दिलं, आपण प्रचार केले.
हा अरे आता तुम्हाला भारती पवारचं काय
त्याच्या आधी खासदार तीन टर्म आपण निवडून दिलं हरिश्चंद्र चव्हाणला.
काय केलं ते?
काय केलं? कोणीच काहीच केलं नाही.
नाही ना, पण त्या दिवशी भारती पवारची काय स्टेटमेंट माहिती आहे का?
भाजपच्या ताब्यात चार पंचवार्षिक पासून मतदारसंघ दिलाय आपण.
एकाने फोन कॉल केलेला आहे का रे म्हणे आपल्या देशात कांदा पुरत नाही, देशात कांदा काय सहाशे रुपये किलोचं मटण घ्यायच्या म्हणे, हा नऊशे रुपयाचा किलोचा पिझ्झा घ्यायचा आणि पन्नास रुपये कांदे खायला लाज वाटली का हा सरकारला?
काय केलं भाजपनी?
शेती प्रधान देश म्हणत्या आणि शेती प्रधान शेत शेतकऱ्याच्या धोरणाचं काहीच नाही ना, काहीच धोरण बांधलं नाही ना.
हं? नाही नाही, मला सांगा, कांद्याची, टमाट्याची आणि आज कांद्याची.
पन्नास रुपये कॅरेट विकलं तांबाटे.
हं? अरे रडले रडले लोक.
आयात करत्या, निर्यात करत्या, मतदान सुद्धा नाही करायचं, बहिष्कार टाकायचा मतदानावर.
चाळीस तीस चाळीस तीसच जायचं.
नाही ते बरं का,
मादरचोत सरकार आहे, त्यांचे प्रचार आपण करेले, त्यांना निवडून द्यायले आपण, इडून पुढे नाही.
अच्छा,
ते मतदानाच्या पेट्या आल्या की ते मशीन सुद्धा असेच उचकून लावायचे, डायरेक्ट
हा, इडून उचकून द्यायचे.
ते नाही, डायरेक्ट बॅलेट पेपर असेल तरच
डायरेक्ट उचकून लावायचे.
हुकुमशाही चालू केली,
हा, डायरेक्ट बहिष्कार, शंभर टक्के बहिष्कार.
मतदान, नाही तर डायरेक्ट बहिष्कार. हा.
बंद करायचं सगळं आता, बस झालं.
अरे तुमचे निर्णय एका रात्रीच बदलाच्या, पंधरा दिवस झाले तुम्ही.
हा.